काय या राज्यात काय राहिलं नाही बघ.
काय का दरबार आहे का गोंडवाड आहे?
युवराज महाराज गेलं, प्रधान गेलं, की महाराज येडवून आत देवळात बसले.
देवळातच आहे.
या काय आता करायचं?
आता काय करायचं?
आपण तरी इथं थांबून काय उपयोग आहे का?
हे राष्ट्र सोडून आपण दुसऱ्या राष्ट्रात गेलं पाहिजे.
तर दुसऱ्या राष्ट्रात जाऊया, तेव्हा बोरी बिछाना बांधूया आणि तुझ्या बायकोला संग दिसाय परा.
हा बर.
म्हणजे कसं
नाही, माझी बायको गेली डिलिव्हरीला.
डिलिव्हरीला गेली, बरीच करणी गेली.
हाताने करून काय हाताने.
ए या राज्यात मला बरं वाटतंय बघ. एकुलती एक राणी आहे.
वय वय
अयो,
हो, राम राम म्हणलं.
तुझं भागलं का?
राम राम म्हणलं.
राम राम पुढे येऊन घालशील का माग येऊन उडायला लागला?
तुमचं तोंडच दिसलं नाही त्याला.
असू दे, 200 रुपये दे त्याला.
तुझं आहे पांढरीचा ओळा हिरवी. ए कुठं आलायस?
मग कोण आहेस?
काय आहे
कोण आहेस?
कोण आहेस?
काय भानगड आहे तुझी?
म्हणजे तुम्ही मला ओळखलं नाही असं दिसतंय.
तुला ओळखायला काय लेबल लावलाय? कोण आहेस?
तुम्ही कोण? दारावरची असं मी म्हणेन का बाबांनो?
कुत्री.
परक्या राष्ट्रातून मी आलेला माणूस.
नाही, तिथवर आणलंयच जाताना.
अरे तुम्हाला वाईट बंगाल कुत्री वगैरे मी कशाला म्हणू?
नाही
तुम्हाला तसलं मी काही म्हणणार नाही.
हा
कुत्री वगैरे तुम्हाला कशाला म्हणतोय?
हा
तुम्ही कुत्र्यागत काही नाही, तुमचे तोंड फक्त कुत्र्यासारखे.
नाही.
तोंड कुत्र्याला जाईल मग आम्ही वाघ झालो का शिव झालो रे?
बरं हे असू दे. कोण आहेस काय? रोज असे लय येतात.
अरे मग काय तुला काय आम्ही तमाशातलं पोलीस वाटतोय काय?
नाही नालायक तुझ्या.
तेव्हा मला असं विचारायचंय, कांचनपूर नगरी म्हणलं जातं ती हेच का?
हा काय? हा येच येच.
कांचनपूर नगरीचे राजा रामचंद्र, त्यांच्या पोटी एक राजकन्या आहे,
हो हो
हा हा
होय,
तिचं नाव लक्ष्मी. त्या लक्ष्मीचा आणि माझा बालपणी विवाह झालेला आहे.
असं काय?
तेव्हा आता आम्ही दोघंही उपवर झालेलो आहोत.
हा
तेव्हा आमचा निरोप तेवढा एकदा त्या लक्ष्मीला सांगितला तर फार बरं.
म्हणजे तुला आता ध्यान झालं रे.
आता वयात आल्यावरच ध्यान झाले तुला. काळजी करू नका, तुमची बायको आहे ना तिला आम्ही बोलू.
बरं असू दे.
त्या राज्याच्या मालकी नाहीत त्या.
हा काय बाबा.
तुम्ही तिकडे थांबा, मी बोलवून घेतो.
हा ताई साहेब.
अ लक्ष्मी,
हा
तेव्हा कसं आहे, माझ्याविषयी चार शब्द समजावून सांगा.
काय काय
सांगतो सांगतो.
मी सांगतो की
चहा पाण्याला काही कम पडू देत नाही
ती सुटल्याशिवाय तू येतच नाही.
हा हा
आणि सकाळपासून काही कम पडू दिले का?
बस चालतंय,
तेव्हा व्यवस्थित सांगा.
हा
सांगतो, काय काळजी करू इकडे. बघ, हे बऱ्याच दिवसांना आली आहेत, त्यांची ती मंडळी आहे.
तर
तेव्हा त्या लक्ष्मीला
हो हो लक्ष्मी ना ताई साहेब म्हणून.
ताईसाहेबांना बोलवून घेऊया.
हा ताई साहेब
अ ताईसाहेब,
आले. या या, तुमची दिवाळी आली, दिवाळी आली.
आता नवरा आलाय तुमचा नवरा.
नवरा नवरा आलाय. लहानपणी तुमचं पाळण्यात लग्न झालं होतं.
मग पाण्यात नऊ पाळण्यात.
पाळण्यात.
हो हा भात बटाटा मागं केलाय त्याच्यावर खाया.
भाकरी बर.
तुम्हाला नवरा कळत नाही.
नाही.
त्याला दोन पाय असतात, दोन हात असतात,
हा
हा.
दोन डोळे असतात, खाली मवाळ असते.
तेवढं काढून येतो जा.
काय रे, माझ्या काही लक्षात आलं नाही तुम्ही काय सांगितलं.
जीवन केंगार
हा तेव्हा नवरा म्हणजे लग्न लावलेला नवरा असतो, तो तुमचा नवरा आहे. आलू लुलू लुलू लुलू. याला कसं सांगावं रे समजावणीला?
ए असू दे.
हे बघा नवरा कसा असतो, काय असतो
हा
हा,
आणि तो काय करतोय ते तुमच्याजवळ लावून देतो, ते तुमचं तुम्ही बघा.
असं होय.
मी लावून देतो त्याला.
बर बर, लावून दे लावून दे.
हे काय नाही
सांगितलं ना तिला व्यवस्थित?
सांगितलंय, माझ्यावरच उरकू नको, तिथं काय करणार आहेस?
अरे बाबा, लक्ष्मीला सांगितलं का नाही?
मग सांगितलंय त्या काय
सांगितले ना.
जा बाबा, जाऊ दे.
त्यानं लय दावत तोडली रे. इकडे त्याला झाडाला बांधून ह्याच्यावर बैल सोडतो.
अरे अरे अरे, बैल कशाला, मी नाही का?
का मग तेव्हा
तेव्हा आम्ही दोघं बोलत असताना मध्ये मध्ये बोलण्याचा प्रयत्न करू नका म्हणजे झालं.
अजिबात बोलत नाही, तुम्हाला पाणी आणायला सांगतो. ताई साहेब
व्यवस्था काय आहे का नाही?
व्यवस्था आहे ना,
पाहुण्यांना बोलता का नाही?
पाणी पाणी प्यायचं ना, पाणी
पाणी कधी आणायचं? मी किती उशीर झाला या ठिकाणी आलो?
अरे होय.
किती उशीर झाला?
आला इकडे.
अरे अरे अरे,
तिला काय जाणतं लागतील का?
असं
पाणी पाहिजे ना पाणी.
पाण्याची
पाणी आणा ताई.
तिथं तिथं टँकर आहे, तिथं पिऊन येतोस का? आणाय सांग, पाणी आणा की नवऱ्याला ह्यानं चेपवलं आम्हाला.
पाणी नाही सांग.
पाणी आलं? बर बर, आणते.
पाणी आणा, पाणी आणा, पाणी आणा.
ताई साहेब गेलं, पाणी आणा.
आमची व्यवस्था अगदी व्यवस्थित झाली पाहिजे.
अगदी व्यवस्थित, तुम्ही त्यासाठीच आम्हाला बोलवलं.
कोणत्याही गोष्टीमध्ये खंड पडू देऊ नका म्हणजे झालं.
पाणी आणलं का? पाणी आणलं, बरं झालं, पाणी आणलेलं आहे.
आणलं ना.
वा वा सुंदर. 4 वाजत आलं तरी आडाचा तपास नाही. बघतो की आता
काय झालं?
नाश्ता तर सांगा की.
नाश्ता राम खोरा, मी नाश्ता सांगायचं. आम्ही तुमच्या राष्ट्रामध्ये पाहुणे होऊन आलोय.
नाही का पाणी पाहुण्यांना देशील का तूच प्यायला लागला?
पाणी कुणाला आणलं होतं?
मला वाटतं पाणी आणले, आपला हातपाय धुवून जेवायला बसायचं आहे.
ए
पाणी असं काय ऐकलंय आता समजावून सांगितले त्यांना.
राहू द्या पाणी वेगळे, झोपी करा आपलं तुम्ही.
काय साहेब?
तेव्हा तुम्ही आता या.
हा येतो, आम्ही निघतो, दारा खिडक्या लावून घेतो, आम्ही बाहेर पारा ठेवतो बरं का ताई साहेब.
काय रे?
इकडे तुम्हाला एक महत्वाची गोष्ट, आम्ही बाहेर गेल्यानंतर लाईटी अजिबात घालवायच्या नाही.
हा सांग ना. बर. नाही का?
का माहित आहे का? शो दिसायचा नाही हो.
हो, नमस्कार म्हणलं.
नमस्कार नमस्कार.
कांचनपूर नगरीचे राजे रामचंद्र यांच्या पोटी एक राजकन्या, तिचं नाव लक्ष्मी.
बरं का, मी बाहेर आहे.
तू सारखं
शेंड्याला लागलं, त्याचा शेंडा लागला.
कशाच्या?
आता असं करा, आम्ही जातोच.
आम्ही बोलत असताना मध्ये मध्ये यायचं नाही.
म्हणजे जातो हळूच कोंबड्या बघ चटका करा.
तेव्हा आमच्या बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे लहानपणी तुमचा आणि माझा पाळण्यामध्ये विवाह झालेला होता. तेव्हा आपण दोघे बी आता उपवर झालेलो आहोत. आमच्या बाबासाहेबांनी सांगितलं असणारी धर्मपत्नी आपल्या दरबारमध्ये घेऊन या आणि सुखाचा संसार करा.
म्हणजे तुम्ही माझे पती?
हो.
अनुदिन करते सण साजरा, अनुदिन करते सण साजरा, आणि धनी तुमच्या चरणी तुमच्या या पत्नीचा मानाचा मुजरा.
वा वा, आशीर्वाद आहे. खरंच आपल्याला पाहून मनाला आनंद झाला, कारण कितीतरी पायी प्रवास करत आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
खूप दमलास.
तेव्हा आमच्या थोडी विश्रांतीची व्यवस्था केली तर फार बरं होईल.
अहो नक्कीच ना, तुमच्यासाठी गोडधोड जेवण करते आणि तुमचे मन करमणूक सुद्धा करते.
हा, ठीक आहे, मग वेळ कशाला लावताय?
बऱ्याच वर्षांनी आपली भेट झाली, थोडीफार तुमची मन करमणूक करते.
ते पण अगदी बरोबरच आहे. बऱ्याच दिवसातून तुम्ही या ठिकाणी भेटलात तेव्हा थोडा वेळ मनाची करमणूक करावी म्हणजे झालं.
नक्कीच. तुम्ही बसून घ्या.
ठीक आहे,
मी जरा पाय चेपू?
फार बरं होईल, कारण पायी प्रवास करत करत आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. ठीक आहे, कारण फारच दिवसातून आपली भेट होते. खरंच त्या परमेश्वराचं उपकार मानावं लागतील.
नक्कीच.
हो हो, ठीक आहे.
मी एक विचारू?
म्हणजे आम्हाला तुम्ही काही विचार?
तुम्ही मला बऱ्याच वर्षातून पाहता, मी तुम्हाला पसंत आहे का?
अहो, ती सांगण्याची काही पद्धत झाली का? कारण आमच्या बाबासाहेबांनी लहानपणीच आपला विवाह करून दिलेला आहे. मग वेळ कशाला लावताय? लवकर आमची करमणूक करा म्हणजे झालं.
हो हो.
ठीक आहे.
कसं गाऊ मी तुमचं गुण, किती तुमचं माझ्यावरी ऋण. कसं गाऊ मी तुमचं गुण, किती तुमचं माझ्यावरी ऋण. आम्ही कलाकार तुमचे उपकारी, आम्ही कलाकार तुमचे उपकारी, कसे मी फेडावं. माझ्या कातड्याचा जोडा शिवावा वाटे मला तुमच्या पायात हवा. माझ्या कातड्याचा जोडा शिवावा वाटे मला तुमच्या पायात हवा. कसे गाऊ मी तुमचं गुण, किती तुमचं माझ्यावरी ऋण. कसे गाऊ मी तुमचं गुण, किती तुमचं माझ्यावरी ऋण. आम्ही कलाकार तुमचे उपकार, आम्ही कलाकार तुमचे उपकार, कसे मी फेडावं. माझ्या कातड्याचा जोडा शिवावा वाटे मला तुमच्या पायात हवा. माझ्या कातड्याचा जोडा शिवावा वाटे मला तुमच्या पायात हवा.
कधी विसरणार नाही तुमचे उपकार, कधी विसरणार नाही तुमचे उपकार. अशा या जीवाला तुमचा आधार, अशा या जीवाला तुमचा आधार. तुम्ही करुणाप्रेमी तुमची माया जीव पार, तुम्ही करुणाप्रेमी तुमची माया जीव पार. तुमच्या आशीर्वादानं मिळालं हे सारं. तुम्ही जपलंय आमचं मन, तुम्ही केला साजिरा सण. तुम्ही जपलंय आमचं मन, तुम्ही केला साजिरा सण. जगापुढं आलं लोकगीत झालं, जगापुढं आलं लोकगीत झालं, नाही नुसता दिखावा. माझ्या कापडाचा जोडा शिवावा वाटे मला तुमच्या पायात हवा. माझ्या कापडाचा जोडा शिवावा वाटे मला तुमच्या पायात हवा.
माझ्या आयुष्याची चिंता मिटावी, माझ्या आयुष्याची चिंता मिटावी, श्वास जरी घेतला तरी साथी ना तुटावी, श्वास जरी घेतला तरी साथी ना तुटावी. माझी ही विनंती तुम्हा सर्वांना पटावी, माझी ही विनंती तुम्हा सर्वांना पटावी, सोहळा पाहण्याची पाळी ना तुटावी. माझी ऐकून घ्यावी धून, रसिकानो कान देऊन, माझे ऐकून घ्यावे धून, रसिकानो कान देऊन. पुन्हा जरी नाही आली आता, पुन्हा जरी नाही आली आता, माझ्या हातानं देवा. माझ्या कातड्याचा जोडा शिवावा वाटे मला तुमच्या पायात हवा. माझ्या कातड्याचा जोडा शिवावा वाटे मला तुमच्या पायात हवा.
खरंच तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे माझ्या मनाची करमणूक केली.
असं ना?
आज सर्व मनातील कंटाळा निघून गेला. तेव्हा आम्हाला विश्रांतीची गरज आहे.
हो हो, नक्कीच.
थोडा वेळ या ठिकाणी विश्रांती घेतो.
हो, चला ना.
तोपर्यंत मस्त स्वयंपाक करा आणि जेवणाची तयारी करा म्हणजे झालं.
हो हो, नक्की नक्की.
ठीक आहे.
विश्रांती करा.
आता पुढल्या वर्षी.
काय करायचं बाई, माझ्या आई वडिलांनी अगदी पाळण्यातच माझं लग्न ह्यांच्या बरोबर लावून दिलं. लहानाची एवढी मोठी झाले पण या नजरेनं कधी त्यांना पाहिलं नाही, बघितलं नाही. आणि आता अचानक आले आणि नवरा म्हणले. पण तोपर्यंतच मी तो गावाबाहेरचा मठ आहे ना, त्या बुवाच्याच प्रेमात पडले. हा काय आत्ता आला, पण त्याच्यावर अगदी लहानपणापासून माझा अगदी जीवापाड प्रेम आहे. माझा त्यांच्यावरती अगदी जीव आहे. आता हे आलेत न्यायला, हे त्यांना जाऊन तर सांगितलंच पाहिजे ना. चला तर मग गावबाहेरच्या मठाकडे जाते आणि बुवांच्या कानी घालते की माझा नवरा मला घ्यायला आलाय म्हणून. येते तर मग.
किती विलासान तुला राहतो आनंदाना, किती विलासान तुला राहतो आनंदाना, जन्मनाच तुझ्या साक्षीनं सन्मान, जन्मनाच तुझ्या साक्षीनं सन्मान. नाही माळणार पैसा सोन्या चांदीला, नाही माळणार पैसा सोन्या चांदीला, विठ्ठला दूर माझ्या काळजात बंगला बांधिला, विठ्ठला दूर माझ्या काळजात बंगला बांधिला, विठ्ठला दूर माझ्या काळजात बंगला बांधिला.
Narayan Narayan.